मित्रांनो नमस्कार, नाव माझं आदर्श आणि वर्ड्स ऑफ एक्सपिरियन्स म्हणजेच अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, आता त्या दिवशी मला एका जणांनी कॉल केला आणि मला म्हटलं की आपल्या शेळीची लागवड झाल्याच्यानंतर ती शेळी शंभर टक्के गाभण राहिली आहे की नाही राहिली हे आपण कधी कधी आणि कसं समजायचं. तर मित्रांनो हा साहजिकच प्रश्न आहे आणि बऱ्याच शेळी पालकांना प्रश्न येत असतो. तर मित्रांनो अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या शेळीपालनाबद्दलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर मित्रांनो बघा, सर्वात अगोदर आपण काय पाहिजे काय समजायला हवं की आपली शेळी शेळी ही शंभर टक्के माजर आली आहे की नाही आहे या गोष्टीवर आपण सर्वात आधी लक्ष द्यायला हवं. तर बघा, शेळीची काही लक्षणं असतात माजर येण्याची, जसं की शेळी बेचैन राहते. बेचैन राहिल्याच्या नंतर ती अन्न म्हणजे तिच्या चारा पाण्याकडे थोडं दुर्लक्ष होतं आणि काही शेळ्या दुसऱ्या शेळ्यांवर उडतात, काही बोकडांवर उडतात. आणि तिसरं लक्षण म्हणजे तिच्या मागच्या भागातील ती पांढरं सॉरी पाण्यासारखं असं ती सपटा काढत असते आणि सपटा काढल्याच्या नंतर आपली शेळी पूर्णपणे हीटवर आलेली असते असं समजायचं. आणि बघा मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला शेळी माजार कधी येते आणि शेळी माजार आल्याच्या नंतर आपण तिला तिची लागवड कशी करायची, कधी करायची हे मी याच्या अगोदर व्हिडिओ बनवला आहे आणि या व्हिडिओची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता की आपली शेळी माजावर आल्याच्या नंतर आपण तिची लागवड कधी करावी म्हणून. तर मित्रांनो आपण आता आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर जसं की बघा, आपल्या शेळीची जेव्हा लागवड होते तेव्हा ती आपली शंभर टक्के शेळी गाभण राहिली की नाही राहिली हे कधी समजायचं. तर बघा मित्रांनो, आपली शेळी जर गाभण राहिली नसेल तर ती शेळी पुन्हा एकवीस दिवसांनी माजर येते आणि एकवीस दिवसांनी माजर आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीसव्या दिवशी ही शेळी आपल्या हा माज दाखवते आणि माजर येते. तर बघा, जी जेव्हा आपण त्या शेळीची लागवड बोकडाकडून होते तेव्हा पाच मिनिटांनी शेळी लघवी करते आणि लघवी केल्याच्या नंतर तिच्या तुम्ही दर दोन तीन मिनिटांनी तिच्या मागच्या भागाकडे बघाल तर असं पांढरं शुभ्र सप्त असं ती थोडंसं बाहेर काढते. जर असं जर झाल्यास तर समजा आपली शेळी आता गाभ राहिलेली आहे असं समजायचं. आणि जर नसन राहिली तर बघा एकवीस दिवसांनी आपली शेळी पुन्हा परत बाजार येते, काही घाबरण्याचं काम नाही आणि काही गोळी द्यायचं काम नाही आणि काही तिला खुराक लावायची काम जास्त काम नाही. तर ही आपली शेळी एकवीस दिवसांनी पुन्हा माजर येते आणि एकवीस दिवसांनी जर माझ्यावर आलेली नाही तर समजायचं आपली शेळी आता घाबरलेली आहे शंभर टक्के आहे. आणि मित्रांनो बघा, एक काळजी असू द्या, जसं की आपण आपल्या शेळीची लागवड करून घेतल्याच्या नंतर हे जे आपल्या गोठ्यातले जे काही लहान पिल्ले असतात म्हणजे तीन तीन चार चार महिन्याचे जे काही बोकडं असतात त्यांना थोडं बांधून ठेवायचं आणि बांधून ठेवल्याच्या नंतर त्या शेळीला थोडं त्या बोकड्याच्या दूर द्याय दूर राहू द्यायचं, जेणेकरून पुन्हा ती आपली शेळी उलटणार नाही आणि पुन्हा माझ्यावर येणार नाही आणि पुन्हा गाब जाणार नाही. तर बघा, ही काळजी घ्यायची आणि काळजी घेतल्याच्या नंतर जो काही तिचा खुराक असतो तो आपण चालू ठेवायचा, सोबत तिचा कॅल्शियम वगैरे विटॅमिन वगैरे आणि जे काही मिनरल मिक्सचर वगैरे असतात ते तिचा खुराक वगैरे चालू चालू ठेवायचा.
तर मित्रांनो, हे एक काही लक्षण आहे जे लागवड केल्याच्या नंतर आपली शेळी गाभ राहणार आणि गाभ गेल्याच्या नंतर एकवीस दिवसांनी जर पुन्हा शेळी माझ्यावर आली तर तिची लागवड आपण पुन्हा करून घ्यायची.